महिला बचत गटांनी मागणीप्रमाणे प्रोडक्शन तयार करा, सुनेत्रा पवार. शासकीय कार्यक्रमात राजकीय आखाडा. पुरंदरची भूमी ही संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये संत सोपानदेव, आचार्य अत्रे यांचा वारसा लाभलेला आहे. महिला सक्षमीकरण होणे देखील गरजेचे आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 3000 कोटींची तरतूद महिलांसाठी करण्यात आली आहे. महिलांचे प्रश्न हे मला माहिती आहेत, तुमचे प्रश्न तेच माझे प्रश्न आहेत. महिला बचत गटांनी आपल्या परिसरातील व्यवसायांचा शोध घेऊन त्याप्रमाणे प्रोडक्शन तयार केली पाहिजेत, असे बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्क लिमिटेडच्या अध्यक्षा सुनेत्रा पवार यांनी सांगितले. खळद, तालुका पुरंदर येथे एक दिवसीय महिला कार्यशाळेचे आयोजन पुरंदर पंचायत समिती, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, आरोग्य विभाग, तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका संरक्षण विभाग यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सुनेत्रा पवार बोलत होत्या. त्यापुढे म्हणाल्या, 2000 साली काटेवाडीत ग्रामस्वच्छता अभियान सुरू केले. सर्व ग्रामस्थांनी एकत्र आले पाहिजे. महिला एकत्र आल्याशिवाय कोणतीही गोष्ट शक्य होत नाही. आमच्या काटेवाडी गावात ग्रामस्वच्छता अभियानात प्रथम महिलांनी सहभाग नोंदविला. महिला सक्षमीकरण करताना पुरुष आणि मुलांचे देखील सक्षमीकरण होणे गरजेचे आहे. महिला सक्षमीकरण महिला बचत गटांना बँक ऑफ बडोदा शिवरी शाखेच्या वतीने सोमुर्डी येथील बचत गटाला 2 कोटी व बँक ऑफ इंडियाच्या वतीने पारगाव येथील बचत गटाला 1.50 कोटी रुपयांचे कर्ज महिला बचत गटांसाठी उपलब्ध करून देऊन त्यांना धनादेशाचे वितरण यावेळी करण्यात आले. परंतु जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने कोणत्याही धनादेशाचे वितरण करण्यात आले नाही. लेक लाडकी या योजनेअंतर्गत तालुक्यातील लाभार्थ्यांनी आपले अर्ज अंगणवाडी केंद्रांमध्ये भरून द्यावेत. या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्याने 1 एप्रिल 2023 नंतर जन्माला आलेल्या मुलींना निधी मिळणार असल्याचे एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी स्वाती पाठक यांनी सांगितले. शासकीय कार्यक्रमातून ओळख परेड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांची कार्यशाळा आयोजित केली होती. येणाऱ्या लोकसभेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून ओळख परेड घेतल्याची चर्चा सध्या लोकसभा मतदारसंघात रंगत आहे. कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती. याच कार्यक्रमाच्या व्यासपीठावर पक्षाच्या वतीने सुनेत्रा पवार यांचा सन्मान करून राजकीय जाहिरात केली होती, तर कार्यक्रमाच्या गेटवर पक्षाची बॅनरबाजी करण्यात आली होती. शासकीय कार्यक्रमातून राजकीय आखाडा रंगल्याची चर्चा सध्या लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सुरू आहे.